जे कोणी मनोभावे नवस बोलतात ना, ते असे नवस फेडतात.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप दिवसानंतर व्हिडिओ येते आपल्या या चॅनलवरती. तर चला आज आपण चाललो एकविरेला. आज आहे पाचवी माळ. तर आई माऊलीच्या दर्शनासाठी आपण जाणार आहे, मी आणि मयूर जाणार आहे. तर पुढचा प्रवास कसा येतो तुम्हाला दाखवतो गाडीवरती. तर आपल्या चॅनल या अगोदर असेल व्हिडिओ 4-5 वर्षापूर्वीच्या, पण आता पुन्हा व्हिडिओ येणार आहे. आई माऊलीचे दर्शन तुम्हाला दाखवतो, कारण गर्दी असेल तरी पण बघूया, ट्राय करूयात. आई माऊलीचं आज आपल्याला दर्शन घ्यायचं. तर चला माझ्यासोबत जाऊया आई एकविरेच्या दर्शनासाठी आणि तुम्ही देखील माझ्या व्हिडिओमार्फत दर्शन घ्या आई माऊलीचं. आणि आपल्या इंस्टाग्रामचा ID इथे देतो, त्या इंस्टाग्रामला देखील फॉलो करा आपल्या इंस्टाग्राम IDला. तर नका व्हिडिओ आवडत असतील तर नक्की फॉलो, सबस्क्राईब आणि कमेंट करून सांगा की कशा वाटतात व्हिडिओ, आणि शेअर देखील करा हा व्हिडिओ आपल्या. तर चला माय माऊलीचं दर्शन घेऊया.
खोलीत येऊन पोहोचलोय आणि हा साईडला इकडे बघा रेल्वे ब्रिजचा वॉटरफॉल आहे. तर तिथे हा झिनत वॉटरफॉल आहे इकडे या साईडला.
चला आता एकविरेला पोहोचू थोड्या वेळात. हा
तिथं गड बसलेला होता ते.
फुल गर्दी आहे, फुल गर्दी.
मला मस्त असं दर्शन झालं आणि आता परत चाललोय बाहेर जाऊन 2-4 व्हिडिओ काढूयात आणि तुम्हाला दाखवतो. आई एकविराचं.
दर्शन एक नंबर झालं. आईने मस्त दर्शन दिलं आम्हाला.
चला आता बाहेर जाऊन व्हिडिओ
आई माऊलीचा उदो.
चला मस्त दर्शन केलं, आता बाहेर आलोय आणि बाहेर जाऊन तुम्हाला मंदिराचा बाहेरच्या साईडचा दाखवतो तुम्हाला काय काय आहे ते. हळू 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 हळू. आता गर्दी आहे फुल, आता गर्दी वाढायला लागली. आम्ही दर्शन करून बाहेर आलो. इथं देवीचं एक ठाण आहे ह्या साईडला. इथे पाऊस यायला लागला आता थोडा थोडा. बघा बाहेरून दर्शन घ्या आता तुम्ही सगळे. मंदिर किती सुबक वाटतंय आणि साईडची लेणी आहे ती, आणि खूपच गर्दी आहे. आता इकडे दर्शन घेतलं बाहेरच्या साईडला पुन्हा एकदा, आणि पाऊस आलाय म्हणून थांबलोय आम्ही इथं आता. तर बाहेर जाऊन बघूयात व्हिडिओ जरा कसे येतात ते. पावसाच्या मुळे आपण इथं थांबलोय जरा. मयूर पण आहे, जरा फोटो पोस्ट करतो इथं थांबून. इथे मंदिराच्या बाहेरच्या साईड आहे, खूप छान प्रकारे दर्शन झालं आमचं आणि बाहेर फोटो बिटो काढले. तर मयूर, कसं वाटलं तुला दर्शन घेऊन आईचं?
नेहमीप्रमाणे दर्शन आईने नेहमी देते.
एक नंबर झालं
किती पण गर्दी असू दे, आपल्याला 5 ते 10 मिनिटं दर्शन भेटतो.
दर्शन भेटतंय एकदम सुटसुटीत आणि मस्त. आणि गर्दी होती लाईन मध्ये, पण आतमध्ये जाऊन जो स्पेस भेटला ना दर्शन घ्यायला आणि आईकडं बघायला, तो खूप भारी वाटला. तर नाही, आणि आम्हाला भेटले ते दर्शन आणि तुम्हाला अनुभवायला भेटले माझ्या व्हिडिओ मार्फत.
नवरात्रीमध्ये असं दर्शन होणे नाही.
तर चला जाऊ आता खाली. सुंदर दर्शन झालं आणि आता उतरतोय खाली आणि पावसाने पण हजेरी लावली आहे. जर तुम्हाला
पावसाने नाही हजेरी बाई, आईचा आशीर्वाद.
आईचा आशीर्वाद आहे.
पण दर्शनाला गेलो तेव्हा एक थेंब पण नव्हता आणि दर्शन जसा झाला आईचा तसा पाऊस.
चला आता जर ही तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि नवरात्रीमधलं हे आईचं दर्शन तुमच्यापर्यंत मी दाखवलंय, तुम्ही देखील दर्शन घ्या. आई एकविरेचा उदो उदो लिहायला विसरू नका. तर चला भेटूया सुंदर नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या सगळे.